की चंद्रपूर जिल्ह्यात असं मला समजलं की फडणवीस साहेबांनी दीड कोटीची निधी दिले हे सुद्धा समजलं. मी एक अंगणवाडीमध्ये काम करते, अंगणवाडी कार्यकर्ते आहे.
पहिल्याच दिवशी बाबाच्या मिरवणुकीकरता सप्त्याच्या सुरुवातीकरता पन्नास हजारच्या सम समाजाच्या पुढं मगर लोटला होता आणि जवळजवळ पन्नास ते साठ एकरमध्ये पूर्ण समाज, मांडव आणि भक्तमंडळी आणि दहा वाजल्यापासून अन्नदानाचा कार्यक्रम चालू होता.
काल आणि आज जे नैसर्गिक आपत्ती आली त्यामुळे वादळ आलं आणि मका पूर्णतः जमीनदोस्त झाला. म्हणजे शेतकऱ्याला जे एका एकरामधून चाळीस ते पन्नास क्विंटल मका उत्पन्न होतो आणि त्याचे पैसे लाख रुपयाच्या घरामध्ये होतात, तर ते पैसे त्याच्या हातातून आज निघून गेले. ज्याच्या हातात आलेला पैसा निघून गेला आहे, कर्जबाजारी शेतकरी आहे, तो आज आत्मविश्वास हारण्याच्या मानसिकतेत आहे. अशा पद्ध परिस्थितीमध्ये शासनाने भरघोस अशी मदत जाहीर करावी व शेतकऱ्यांना आधार द्यावा, अन्यथा शेतकरी कर्जबाजारी शेतकरी हा येणाऱ्या दिवसात आत्महत्येकडे वळू शकतो.
आणि भाव जर कमी मिळाला तर भावाबद्दल?
भाव कमी कमी पाच सहा रुपये मिळले तरी परवडेबल आहे ती.
बरं.
कारण की एका झाडाला कमी कमी एक क्विंटल पपई असते आणि ते चालत राहते, दीड वर्ष चालत राहील ती.
बरं बरं.
केळीला तसं नाही, केळीला खर्च जास्त आहे, जास्त असं तीस किलो पंचवीस किलोचा गड येतो, त्याच्यामुळे परवडी आहे, प- पपई परवडेबल आहे.
काही नाही, फक्त भक्ती आम्हाला तेवढी आहे, आम्हाला भक्ती करता सगळे ते आजच्या दिवसाचं काय विशेष आहे? आजच्या दिवसाचं हेच, आता आमचं भक्ती तेवढं करणार आम्ही.
तेच म्हणते, आज हनुमानाचा जन्म आहे. इकडे जो प्रतिरूप हनुमान इथे जो उभा केला आहे तसंच दादर आणि हे हनुमान मंदिर अखंड मोठं होत राहो हीच इच्छा. भरपूर गर्दी आहे, भरपूर. एरवी पण नसते तेवढी जास्त गर्दी आहे. हनुमान मंदिर जन्माला वगैरे असते पण त्याच्याही पेक्षा जास्त गर्दी आहे यावर्षी.
सर, पाणी टंचाई अशी झाली की शासनाचा आम्हाला पाणी टंचाई विषयी थोडं पण आम्हाला काही मदत नाही. जी ती मदत ही आमची स्वतःची मदत चालू आहे. टँकर वगैरे बघा, शेतकरी स्वतः टँकर वगैरे स्वतःच्या पैशाने टँकरने पाणी पाणी चालू आहे. चारा वगैरे थोडाफार झाला, दोन चार हेले काय काय चारा झाला शेतातला, त्यामुळे त्यांनी पण आता बाहेरून चारा विकत आणताय आणि त्यांचे स्वतःचे जनावर जागवत आहे. आमची मागणी चारा छावण्या वगैरे आणि पाण्याचे टँकर शासनाने चालू करावे बस एवढीच.
काय नाव तुमचं?
माझं नाव संतोष मुंडे.
सरकारकडे मागणी अशी आहे, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्यानंतर जे ज्या गावात पाणी टंचाई, आता आमचा अकोला गाव आहे सर, या गावात पाणी टंचाई अशी चालू आहे की आजूबाजूच्या गावातून पाणी घ्यायची वेळ आली, टँकरना पाणी चालू आहे. तर हा विषय सुद्धा सरकारने लक्षात घ्यावा की महाराष्ट्रातील असं कोणतं गाव राहिलं नाही पाहिजे त्या गावात पाणी टंचाई नस, पाणी असं प्रत्येक गावात पोहोच झालं पाहिजे. जनावरांचा राहिला चाऱ्याचा प्रश्न, जनावरांना चारा सुद्धा मुबलक प्रमाणात भेटला पाहिजे, त्यांना चारा छावण्या सुद्धा झाल्या पाहिजे.
वार्डामध्ये पण पाण्याची समस्या खूप आहे आणि पिण्याच्या पाण्याचा पण खूप प्रॉब्लेम जाते.
न- म्हणजे नगरपंचायतला पाण्याला जावं लागते, नाहीतर मग इकडे बारसागड्याच्या घराकडे आहे, अध्यक्ष आहे, त्यांच्या इकडे पाण्याला जावं लागते. खूप तकलीफ होते मोहल्ल्यामध्ये पाण्यासाठी. इथं आम्ही ते चंबर लावला होता, ते एका ट्रकानं फोडलं पूर्णपणे. तर आम्ही दोन तीनदा सांगितलं नगरपंचायतवाल्यांना, पण त्यांनी ह्या चंबरची व्यवस्था नाही करून दिली आहे. आम्ही जेव्हा कूलर लावतो तेव्हा पूर्ण हे गंदगी घरामध्ये जाते, वास येते.
काय मागणी आहे आपली?
आम्हाला हा इथं चंबर चांगला करून देणे हेच मागणी आहे. हो, सामान्य समस्या आहे पाण्याची आणि हे चंबरची पण. लवकरात लवकर आम्हाला पाण्याची व्यवस्था करून द्यावे आणि ह्या नालीची पण व्यवस्था करून द्यावे. जे आमच्या समस्या आहेत वार्डामध्ये त्या पूर्णपणे समस्या दूर झाल्या पाहिजे.
माझे नाव निलेश हिरामन पालवे, वेळापूर. माझे तीन एकर गावाचे क्षेत्र होते. अंकुर केदार हे बियाणे होते, परंतु एम ई सी बीच्या या कारभारामुळे लाईटचे पोल व तारी तुटल्याने त्याचा जळून खाक झाला. परंतु माझी विनंती आहे की एम ई सी बीने माझे दोन ते अडीच लाख रुपये उत्पन्न मला भरून द्यावे.
बालवीर हनुमान मंदिर चोपड्यातलं शहरातलं जुनं पुरातन म- मंदिर आहे. सर्व लोक इथं दर्शनासाठी येतात आणि जागृत देवस्थान आहे. त्यामुळे आज हनुमान जन्म उत्सवानिमित्त इथं भाविकांची भीड आहे.
हनुमान जयंती निमित्ताने इथल्या जे कर्मचारी आहेत आणि श्रद्धाळू आहेत त्यांनी आजची जी व्यवस्था केलेली आहे ही अतिशय सुंदर आहे आणि एक जागृतीचं साधन या कार्यकर्त्यांनी निर्माण केलेलं आहे. समाजामध्ये सनातन धर्माचा चांगल्या चांगल्या प्रकारे प्रचार व्हावा हा यामागचा हेतू स्पष्ट होतो आणि अतिशय चांगली गोष्ट आहे.
बजरंगबली जे आहे हे बजरंगबली ब्रह्म मूर्ती आहे आणि बजरंगबलीची पूजा सात्विकतेने केल्यानंतर आपल्या मनोकामना जे आहेत, इच्छित मनोकामना जे आहेत हे जरूर पूर्ण होतात. प्रामाणिकपणे आपण त्यांची सेवा केली तर सर्व न मागता हे बजरंगबलीकडून हनुमंताकडून मिळत असतात.
अ, माझं नाव गणेश ढाकणे आहे, अकोला तालुका बदनापूर, जिल्हा जालना इथून. आमच्या इकडं पाण्याची आता खूपच अ, टंचाई जाणवू लागले. जनावर जगणे मुश्किल झालेले आहे. जनावरांना चाऱ्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही. तेव्हा शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर जनावरांसाठी पाण्याची आणि चारा उपलब्ध करून द्यावा किंवा चारा छावण्या चालू कराव्या व हे जनावर जगण्यासाठी शेतकऱ्याला हातभार लावा, अशी विनंती मी एक शेतकरी म्हणून करतोय.
आता नुकताच नागपूर हायकोर्टाने निकाल दिलेल्या याचिकेमधील हेच रक्तचंदनाचे झाड आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे सगळं पानझड झालेले आहे. सदर रक्तचंदनाचं मूल्यांकन वन विभागाला उभ्या झाडाचं करता न आल्यामुळे, अवॉर्डमध्ये घेण्यात न आल्यामुळे आम्ही याचिका दाखल नाईलाज असतो आम्हाला न्यायालय उच्च न्यायालय नागपूर येथे याचिका दाखल करणे भाग पडले. सदर याचिका दाखल झाल्यानंतर जवळपास आठ नऊ आज जवळपास नोव्हेंबर दोन हजार चोवीसला याचिका दाखल केली होती आणि काल नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने निकाल दिलेला आहे. सदर निका निकाल आदेशानुसार न्यायालयात वन वन विभागाने एक करोड रुपये ॲडव्हान्स स्वरूपात भरलेला आहे आणि मूल्यांकन झाल्यानंतर मूल्यांकनाची डेट त्याला सात सात दोन हजार पंचवीस दिली आहे. सात सात दोन हजार पंचवीस पर्यंत जर त्यांनी मूल्यांकन नाही दिलं तर उर्वरित पन्नास लाख रुपये आमच्या खात्यात वळती करणार आहेत. सध्या पन्नास लाख रुपये न्यायालयात जमा ठेवण्यात आलेले आहेत.
हे हनुमंताची मूर्ती जी आहे हे सातशे वर्षापूर्वीची आता गिरी गोसाई वंशाच्या हाताने स्थापन झालेली आहे. अशी मूर्ती म्हणजे महावीर हनुमानाची मूर्ती अशी मी तर माझ्या लक्षामध्ये आला नाही का भारतामध्ये आहे, अशी कुठेही मूर्ती नाही आहे. हे मूर्ती म्हणजे क्षत्रिय वंशासारखी मूर्ती आहे, ज्याच्या मांडीमध्ये कट्यार आहे, शेपूटमध्ये आपलं काय म्हणतात शिवलिंग आहे, हातामध्ये सूर्य आहे, पायाखाली कीचक नावाचा जो राक्षस आहे तो राक्षस आहे. त्याच्यावर या मूर्तीच्या वर छत टाकण्याचा प्रयत्न केला पण तो असफल झाला. असा वाटते का रात्रभरामध्ये कोणी बाजूला काढून ठेवला अशासारखा तो आहे छत. आता त्याच्यानंतर हे जे आता संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाने कधी आता त्याच्याबद्दल विचार केलेला नाही आहे. आता जो उत्सव असते त्या उत्सवामध्ये आम्ही तात्पुरता कापडी छत त्याच्यावर टाकतो, पण त्याच्यामुळे ते थोडी जागा खुली ठेवतो. मूर्ती जागृत असल्यामुळे लोकांच्या म्हणजे मनोकामना पूर्ण होतात आणि अशा कार्यक्रमाला लोकांची गर्दी असते.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार? आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
News Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.